एकाला विचारलं, का रे तू दारू का पितो? त्यांनी सांगितलं मला खोकला लागला होता. विचारणारा म्हणला माझा खोकला जाईल का? म्हणले जाईल ना, काय झालं? म्हणले अरे या दारूनं माझा मान गेला, या दारूनं माझा सन्मान गेला, या दारूनं माझी किंमत गेली, या दारूनं माझी इज्जत गेली, या दारूनं माझी जमीन गेली, या दारूनं माझी बायको कायमची माहेरी गेली, या दारूनं माझी आई स्वर्गात गेली, या दारूनं माझं घर गेलं, या दारूनं माझा बाप वेडा होऊन रस्त्याला फिरायला गेला, या दारूनं माझी तब्येत गेली, या दारूनं माझे सोन्यासारखे दोन मुलं शाळा सोडून रस्त्यावर भीक मागायला गेली, आणि या दारूनं थोड्या दिवसाने मी सुद्धा जाणार आहे, आणि तुझा खोकला यू मिनिटात जाईल, पी पी यू मिनिटात जाईल. संगत. आपला विषय चालू होता पाणीरूपी जीवन, संगतीनं त्याची किंमत बदलली. तेच पाणी वाहत वाहत जर गटाराला जर गेलं, सडतं, दुर्गंध येतो, माणसं जवळून जाताना नाक दाबून धरतात. आणि हे जीवन जर वाढत वाढत चोर लिटोरी डाकू यांच्या संगतीत जर गेलं तर चोर लिटोरी डाकू बनतात लोक, डोळे झाकून पुढे निघून जातात. पाणीरूपी जीवन वाहत वाहत जर गंगेला जर जाऊन मिळालं तर लोक तीर्थ म्हणून प्राशन करतात, वंदन करतात. हे जीवन वाढत वाढत जर संतांच्या संगतीत जर गेलं तर लोक संत म्हणून दर्शन घेतात, दक्षिणा देऊन जेव घालतात. संगतची किंमत.